नमस्कार, मी वैशाली सूर्यवंशी. आज मी मैत्रेयबद्दल बोलणार आहे. मैत्रेय फायनान्स कंपनीने राज्यात गतकाळामध्ये धुमाकूळ घातल्याने आपण बघितलेलं आहे. या संस्थेत गुंतवणूक केलेल्या लोकांचे सुमारे सातशे चौऱ्याण्णव कोटी रुपये अद्याप थकीत आहेत. कंपनीचे मालमत्ता विकून देखील या ठेवी पूर्णतः देणे शक्य नसल्याने सेबीने गुंतवणूकदारांचा हा पैसा परत करण्याचा आदेश देऊनही लोकांना आपले पैसे मिळालेले नाहीत. मागील पंचवार्षिकला आमदारांनी अनेक नाटक करून मीच तुमचे पैसे परत आणून देईन अशी गर्जना केली होती. मात्र पाच वर्षात एक रुपया देखील लोकांना मिळाला नाही. बांधवांनो, आता भाजपचे बंडखोर उमेदवार आता अशीच नाटकं करून तुम्हाला उद्या उद्या परवा तुमच्याकडे मतदान मागतील. पण या अडीच वर्षात त्यांच्या पक्षाची सत्ता असताना सुद्धा मैत्रेयबद्दल एक शब्दही ते बोलले नाहीत. मी तुम्हाला आश्वासन देते की तुमच्यासाठी मी लढणार आणि मी तुम्हाला न्याय मिळवून देईन असं मी तुम्हा सगळ्यांना वचन देते. धन्यवाद.